नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरूंबद्दल एक सुंदर असे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंडित जवाहरलाल नेहरू भाषण. फुलांवर प्रेम, मुलांवर माया, शांततेत होती त्यांची छाया. नेहरूंचं स्वप्न उज्ज्वल भारत, शिक्षण संस्कारांनी होवं भारत महान. नमस्कार सर्वांना. आज मी भारताचे पहिले पंतप्रधान आणि आधुनिक भारताचे शिल्पकार आपले लाडके चाचा नेहरू म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी थोडेसे बोलणार आहे. पंडित नेहरूंचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी इलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे नामांकित वकील होते आणि आईचे नाव स्वरूपराणी नेहरू होते. लहानपणापासूनच नेहरूजी अत्यंत बुद्धिमान आणि अभ्यासू होते. त्यांनी इंग्लंडमधील हेरो स्कूल आणि केम्ब्रिज विद्यापीठात शिक्षण घेतले. ते पुढे वकिली व्यवसायात उतरले, पण त्यांना देशाची सेवा करायची होती. भारत त्या काळात इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. महात्मा गांधीजींच्या मार्गदर्शनाखाली नेहरूजींनी स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. त्यांना अनेकदा तुरुंगवास झाले, परंतु त्यांनी कधीच हार मानली नाही. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि देशप्रेमामुळे भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यानंतर ते भारताचे पहिले पंतप्रधान झाले. त्यांनी भारताचा पाया मजबूत करण्यासाठी शिक्षण, विज्ञान, उद्योग, शेती आणि तंत्रज्ञान या क्षेत्रात अनेक योजना सुरू केल्या.
त्यांनी IIT, IIM, Bhakra Nangal धरण आणि अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो सारख्या अनेक संस्थांची पायाभरणी केली. त्यांच्या कार्यामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हटलं जातं. नेहरूंना फुले आणि मुलं खूप आवडत. मुलांच्या निरागसतेत त्यांनी भारताचं भविष्य पाहिलं. म्हणूनच मुलं त्यांना चाचा नेहरू म्हणत असत. त्यांच्या वाढदिवसा दिवशी म्हणजेच 14 नोव्हेंबरला भारतात बाल दिन साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला नेहरूंच्या बालप्रेमाची आणि शिक्षणाच्या महत्त्वाची आठवण करून देतो. नेहरूजी म्हणायचे की आजची मुलं उद्याचे नागरिक आहेत. त्यांना योग्य शिक्षण आणि संस्कार दिले तर देश नक्की प्रगती करेल. आपणही त्यांच्या विचारांप्रमाणे शिक्षण घेऊन प्रामाणिकपणे प्रयत्न करून आपल्या भारताला त्यांच्या स्वप्नातील विकसित राष्ट्र बनवूया. धन्यवाद. जय हिंद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, Share आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.